दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड व I S L Ozar Nashik यांच्या संयुक्त विद्यमाने सी एस आर फंडातून महामार्ग police केंद्र पिंपळगाव करता दोन पोर्टेबल कंटेनर केबिन मिळाले असून काल सकाळी याचे उद्घाटन करण्यात आले. यामुळे पोलिसांमध्ये देखील आनंदाचं वातावरण दिसून आलं.
नमस्कार, शुभ सकाळ. व्यासपीठावर बसलेले Shri Varinder sir, G M finance, director I S L, Shri Mangulkar sir, A G M A O D आणि director I S L, Kumud madam, deputy D Y S P, Maha Bhavana Bhavana madam, Shrishilan sir आणि इकडे इथे जमलेले अन्य अधिकारणी अधिकारी अधिकारी मान्यवर यांना मी मनपूर्वक स्वागत करतो. आज आपले पिंपळगाव बसवंत येथील महामार्ग police केंद्रासाठी उभारलेल्या उभारण्यात आलेल्या ह्या पोर्टेबल केबिनचं उद्घाटनासाठी उद्घाटनासाठी जमलेलो आहोत. हा केवळ एक लहानसा केबिन नसून आपल्या police बांधवासाठी एक महत्त्वाचे साधन आणि त्यांचे कार्य कार्याला बळ देणारे एक छोटेसे पाऊल आहे. I S L कंपनीने सी एस आर ॲक्टिव्हिटीचे भाग म्हणून महामार्ग police केंद्रासाठी त्यांच्या दैनंदिन कामात तसे अपघातग्रस्त गरजू लोकांना प्रथमोपचार सेवा पुरवण्यासाठी आणि त्यांना थोडे अधिक सोय आणि सुरक्षित ठिकाण मिळवस मिळवण्यासाठी आम्ही हे पोर्टेबल केबिन प्रदान करण्याचा निर्णय घेतला आहे.
या कार्यक्रमास Varindra Kumar, G M finance H L, Shailesh Nair, C E O I S L, Kumud Kadam, D Y S P महामार्ग Nashik विभाग, भावना महाजन, पी आय महामार्ग Nashik विभाग, पी एस आय योगेश शिंदे, प्रभारी अधिकारी पिंपळगाव, तसेच P S I Malode, P S I Dode, P S I Chaudhari, सर्व अंमलदार संतोष सोनवणे, कांचनराज जाधव, जाफर पठाण, जुनेद शेख, गणेश निफाडे तसेच मृत्युंजय दूत, स्थानिक नागरिक व पत्रकार आदी उपस्थित होते. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.